नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण या व्हिडिओत आज मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूचं बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. पहिली महत्त्वाची बातमी आहे, अनेक वर्षांपासून रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, बहुप्रतीक्षित विकी कौशल्याच्या छावा सिनेमाचा ट्रेलरमुळे नवा वाद निर्माण झाला आहे. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई हे लेझिम खेळत असल्याचं दाखवल्यामुळे चित्रपटाला विरोध होत आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, बिग बॉस फेम निक्की तांबोळी आणि ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांचं आता महाराष्ट्राच्या हास्य जत्रा या शोच्या मंचावर आगमन झालं आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, अबोली ही मालिका आता स्टार किरण वाहिनीवर ओडिया भाषेत रिमेक होऊन प्रसारित होणार आहे. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये प्रसिद्ध अभिनेता तेजस बर्वेचं आगमन झालेलं आहे. तर आता त्याच्या आणि मालिकेला काय नवीन वेगळं वळण येईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आवडते का आणि या मालिकेमध्ये अभिनेता तेजस बर्वेला पाहायला आवडेल का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील महत्त्वपूर्ण माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशा व्हिडिओमध्ये, धन्यवाद.